तयार उग्रवासाचा तेरा किलो गांजा विक्री करणाऱ्या दोन महिलांना विटा पोलिसांनी रंगेहात पकडलाय. या जप्त केलेल्या गांजाची किंमत एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे साठ रुपये इतकी आहे. हुसेनबी गुलाब शेख वय पासष्ट राहणार साळशिंगे तालुका खानापूर आणि शोभा बाळकृष्ण चिवटे वय एकोणसत्तर राहणार मायणी तालुका खटाव जिल्हा सातारा या दोन महिलांना विटा पोलिसांनी अटक केली, अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतर यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर व विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी विटा पोलीस हद्दीमध्ये अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास विटा पोलीस ठाणे हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. आज शनिवारी दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदार विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना संभाजी सोनवणे यांना साळशिंगी गावच्या हद्दीत वनवासवाडी रोड इथं एका घराजवळ एक महिला गांजा विकत असल्याची टीप मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे व गुन्हे प्रकटीकरण पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे पथकाने छापा टाकला असता एक महिला तिच्या घराच्या सोफ्यामध्ये गांजाची विक्री करताना रंगेहात सापडली. त्या छाप्यात सापडलेल्या महिला आरोपी हुसेनबी गुलाब शेख राहणार साळशिंगे तालुका खानापूर हिला ताब्यात घेऊन तिच्या ताब्यातील पिशवीची झडती घेतली. त्या पिशवीमध्ये उग्रवासाचा शून्य पूर्णांक सहाशे पंचवीस ग्रॅम तयार गांजा सापडला. गांजा कोठून आणला याबाबत कसून चौकशी केली असता तिने हा गांजा मायणी येथील शोभा बाळकृष्ण चिवटे व एकोणसत्तर राहणार मायणी तालुका खटाव जिल्हा सातारा हिच्याकडून घेतला असल्याचं सांगितलं. त्यानंतर पथकानं मायणी येथे जाऊन त्या महिलेच्या घराची झडती घेतली असता तिथे बारा पूर्णांक दोनशे एकतीस किलोग्राम असा एकूण बारा पूर्णांक आठशे छप्पन किलोग्राम तयार उग्रवासाचा गांजा मिळून आला. या गांजा विक्री प्रकरणी हुसेनबी गुलाब शेख आणि शोभा बाळकृष्ण चिवटे या दोन्ही महिलांना अटक करण्यात आली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे करतात.